हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, आनंदी असाल. तर पुन्हा एकदा स्वागत आपल्या व्हिडिओमध्ये, जो की आज आम्ही चाललो आहे मालवण, kolhapur to malvan. तर तो आज व्लॉग मी तुमच्याशी शेअर करणार आहे. इथे सकाळचे वाजलेले होते 7 आणि आधीचा जो व्हिडिओ आहे कोल्हापूरचं दर्शन वगैरे आम्ही घेतलं, महालक्ष्मीचा तो व्हिडिओ टाकलेला आहे, नक्की जाऊन बघा. आता इथे वाजलेले होते 7, आम्हाला जायचं होतं 6 वाजता. गाडी येऊन होती 6 वाजता. ड्रायव्हरने भरपूर फोन केले, पण शेवटी आम्हाला तयारी करता करता 7 वाजले. सो आम्ही इथे निघालेलो आहे आता मालवण. आणि पहिल्यांदा आम्हाला करायचा होता नाश्ता.
आम्ही चाललेलो आहे दोघे असं मालवणला.
सो इथे नाश्ता करण्यासाठी आम्हाला काही मिळालंच नाही, कारण की आम्ही रेल्वे स्टेशनच्या जवळपास हॉटेल होतं, त्यामुळे तितक्यात काही नव्हतं.
सो व्हिडिओ छान कंटिन्यू
आणि मग आम्हाला नाश्ता करायचा असला तर कोल्हापूरलाच तिथे महालक्ष्मीच्या जवळ टेम्पल जवळ मंदिराजवळ जावं लागलं असतं, पण ते काही लक्षातच आलं नाही आणि त्यामुळे आम्ही नाश्ता काही इथे करू शकलो नाही. शेवटी आम्हाला कोल्हापूरच्या बाहेर निघाल्यानंतरच आम्ही इथे नाश्ता करून घेतला. तर इथे हॉटेलला थांबलो, एक होतं आणि मग तिथे फक्त इडली होती, डोसे पण होते, पण ते आलू बॉईल केलेले वगैरे मला चांगले काही दिसले नाही, त्यामुळे म्हटलं आम्ही इडलीच नाश्ता करून घेतला, अगदी लाईट लाईट.
आता आम्ही करत आहोत नाश्ता आणि थांबलेलो आहे. तर
नंतर मग पुन्हा निघालो तिथून. तर निघाल्यानंतर आम्हाला साधारण 2 तास तरी मध्ये मध्ये थांबावं लागलं, कारण की जो माझा भाऊ होता त्याला उलट्या होऊन राहिलेल्या होत्या. त्याला प्रवासात असं होत नाही सहसा, पण माहीत नाही का बरं झालं, तर नाही होत कधी कधी सहन. सो त्यामुळे तो काही एन्जॉय करू शकत नव्हता, शांतच बसलेला होता. त्याच्यामुळे मग थोड्याशा अशा रील वगैरे काढून घेतल्या, टाइमपास. छान गाणे चालू होते, आहा मस्त, आणि वातावरण इतकं छान वाटत होतं. शेवटी असा प्रवास करता करता आम्ही पोहोचलो. समोर दाखवते कुठे पोहोचलो आणि इतकं छान वाटत होतं. पण एक असं होते ना, सगळेजण चांगले असले, फ्रेश असले तर बरं वाटते, पण याची तब्येत थोडी म्हणजे असं त्याला बरं नव्हतं वाटत, घाबरल्यासारखं म्हणा की असा प्रकार चालू होते, त्याची उलटी होती, त्यामुळे ठीक आहे. मग थोडा वेळ थांबून गेलो इथे राधानगरी डॅमला आणि इतकं छान वाटत होतं इथे, असं वाटलं गाडीतून उतरून इथे छान एक चादर टाकावं आणि मस्त असं झोपावं. सुंदर असं फ्रेश शांत वारा, इतका सुंदर थंड, खूप छान वाटत होतं. नक्की जर तुम्ही kolhapur to malvan जात असाल ना, तर इथे नक्की थोडा वेळ तरी थांबा, इतकं छान वाटते, जबरदस्त. मग इथे थोडेसे असा फोटो वगैरे व्हिडिओ काढून घेतले आणि तिथे चॅनलवर जाऊन नक्की बघा, रील टाकलेले आहे. तर अशा प्रकारे हे होतं. थोडा वेळ थांबलो, पुन्हा तिथून निघालो, फोटो वगैरे काढून घेतले. आणि तर जास्त वेळ नाही थांबलो, 10 ते 15 मिनटं आधीच आम्हाला लेट झालं होतं, त्याच्यामुळे जास्त वेळ नाही थांबलो. आणि नंतर इथे फोटो काढल्यानंतर पुन्हा निघालो आम्ही तिथून. तर आम्हाला साधारण जवळपास एकच्या जवळपास वगैरे वाजले असतील, म्हणजे 12:30, एक नाही म्हणता येत, 12:30 वगैरे आम्हाला इथे वाजले, 12:30 एक. हां. आणि तिथे मग गेल्यानंतर मालवणला तारकर्ली बीचला पहिल्यांदा तर त्याला म्हटलं की पहिल्यांदा तू लिंबू पाणी वगैरे पिऊन घे.
चला, आम्ही आलेलो आहे आता तारकर्ली बीच आहे ना रे? हा, तारकर्ली बीच आहे ना, तारकर्ली बीचला. आणि आम्ही मस्तपैकी मज्जा करणार आहे. ए पारे, इथे काही आहे का खाण्यालायक तुझ्या?
मुलांनाही मी चिया सीड टाकलेलं, मस्त असं लिंबू पाणी सगळ्यांनी पिलं, छान वाटत होतं थोडंसं. आणि नंतर मग गेलो बीचला. सो इथे आम्ही 2 तास, 2 ते 3 तास जवळपास एन्जॉय केलं आणि ड्रायव्हिंग केली, म्हणजे मी ओली नाही झाली, कपडे नव्हते नेले आणि मला ओलंही व्हायचं नव्हतं. आता कसं आहे, आम्ही साधारण म्हणजे 2 वर्ष तरी झाले आम्ही बीचला गेलेलो नाही. तर मुलांना म्हटलं आलो आहे तर एन्जॉय करून घ्या, भिजा वगैरे काही नाही, मुलांचे कपडे आणलेलेच होते. आणि मस्तपैकी असं सगळ्यांनी बोट ड्रायव्हिंग करून घेतलं. आणि इथे बनाना वगैरे जे काही असते ना ते सगळे प्रकार इथे मुलांनी करून घेतले. आणि मी पण मग ते हे केलं बोटचं, बोट ड्राईव्ह. आणि थोडीफार ओली झालीच मग. तर असे प्रकारचे व्हिडिओ शूट करून घेतले आणि असं मस्तपैकी एन्जॉय केलं. तर अशा प्रकारे आम्ही मालवणला आलो आणि एक दिवस पूर्ण असल्यामुळं ते मजा करता आली. फक्त थोडंसं 2 तास असे आमचे हे गेले, कारण की थोडं लवकर आलो असतो तर बरं झालं असतं, मज्जा येते अजून नाही का मग, कारण की आम्हाला जायचं सुद्धा होतं. आता इथे भरपूर एन्जॉय केला मुलांनी आणि मस्तपैकी असे फोटो वगैरे काढायला लावले, पोज दिले, तर मज्जा आली. नंतर इथे जेवायला गेलो, फ्रेश वगैरे झाले, मुलांनी कपडे चेंज केले, फ्रेश झालं आणि मग इथे जेवायला गेलो एक हॉटेलला. तर इथे शायद फिश वगैरे मी नाही खाल्ली, म्हणजे मिस्टरांनी खाल्ली, कारण की साधारण गुरुवार वगैरे असेल मला असं वाटते, त्याच्यामुळे फिश वगैरे मी नाही खाल्ली, मला आवडते पण नाही खाल्ली. साधं जेवण केलं आणि नंतर मग बिलकुल शूट घेतलं नाही, काही नाही. जाताना नाही, डायरेक्ट आम्ही हॉटेलला आलो. तर रात्री पण शूट घेतलं नाही कारण की बॅटरी पूर्ण भस्म होती, थकलेलो होतो. आता सकाळी आम्हाला निघायचं होतं, त्यावेळेसचा हा व्हिडिओ आहे. सगळे फ्रेश झालो, बॅग वगैरे सगळ्या पॅक केल्या आणि आता आम्ही निघालो कोल्हापूरच्या म्हणजे महालक्ष्मीच्या मंदिराजवळ. कोल्हापूरला आलो रात्रीच, तो काही व्हिडिओ घेतले नाही मी. नंतर इथे आता मला सकाळी ट्रेन होती कोल्हापूरवरनं. सो इथे पहिल्यांदा महालक्ष्मीच्या मंदिराजवळ गेलो कारण की तिथे आम्हाला थोडंसं सामान घ्यायचं होतं. मग पुन्हा ट्रेनमध्ये बसलो. ट्रेनमधला व्हिडिओ काही घेतला नाही कारण की एवढे भयानक आम्हाला लोक भेटले त्या ट्रेनमध्ये, त्यामुळे मग माझं मूडही झालं नाही आणि इच्छाच नव्हती. सो इथे आता आपल्या घरी आल्यानंतरचा हा टेरेसवरचा व्हिडिओ आहे. पहिल्यांदा वरती गेली टेरेसवर आणि सांबार बघितला, जळला की नाही, काय पाणी नव्हतं कारण त्याला 6 दिवस झाले, तरी पण छान झाला. तर एवढा मोठा मोठा मस्तपैकी असा सांबार झाला होता. आणि एक क्युरिओसिटी असते ना आपल्याला की 6 दिवस आपण घरी नव्हतो आणि वरती टेरेसवरती पाणी टाकायला कोणी नव्हतं. सो सांबार जो आहे तो जळला असेल किंवा मेला असेल, पण इतका छान झाला, मस्त असा भरभरून आलेला होता, छान हिरवागार, पाणी नव्हतं त्याला तरी सुद्धा. तरी मग आलो, फ्रेश झालो घरी आणि स्वयंपाक वगैरे केला. साधारण आम्हाला सकाळचे दुपारी 1 वाजता, 12:30-1 वाजता बसल्यानंतर आम्ही म्हणजे 12 वाजताच्या जवळपास पुन्हा आलो आपल्या घरी नागपूरला. तर जेवण वगैरे केलं आणि अशा प्रकारे इथे व्हिडिओचा एंड होते. काही शूट घेतलेलं नाहीच, घरी आलो वगैरे काही, कारण की थकलेलो होतो आणि मूडही म्हणजे कामामध्येच वेळ गेला, साफसूफ आणि साफसफाई, आणि त्यामुळे तुम्ही तेवढं समजून घ्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय आणि मस्त खा, स्वस्त राहा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि छानशी एक कमेंट करू शकता तुम्ही आणि शेअरसुद्धा करू शकता व्हिडिओ. तर चला पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर.